आणि मला पण पैशाची गरज होती म्हणून.
नाव काय म्हणलं ताई तुमचं?
माझं सीमा आनंद टाक.
बरं, आता कुठून बोलताय तुम्ही?
मी पुण्यातून, वाघोलीतून.
बरं, काय विषय जरा मला स्पष्टपणे सांगा जरा.
विषय असा आहे भाऊ का एज्युकेशन लोन असतं ना मुलीच्या शिक्षणासाठी, एज्युकेशन लोन असतं ना मुलीच्या शिक्षणासाठी, माझी मुलगी 12वीला, तर ते शिक्षणासाठी म्हणून मी पैसे काढले होते त्याच्याकडून.
काय? बर. हं. हं.
तर ते एक जण आमचं आहे असं ओळखीचे आहेत, मग ते म्हणले का बुवा तुम्हाला आहे सध्या पैशाची गरज, तर हे लोन करून देतात म्हणले, तर तुम्ही यांच्याकडून करून घ्या. मग मी म्हणलं ठीक आहे बुवा, यांनी आणले तर भरोशाचा माणूस असेल. बरं ते एकदा दोनदा येऊन पण गेला घरी, म्हणजे तिथं गावातच आलता.
हं.
आणि मग म्हणला डॉक्युमेंट वगैरे द्या, मग डॉक्युमेंट पण दिले त्याला आम्ही.
हं.
आणि ते त्याच्यानंतर म्हणलं होईल होईल तुमचं लोन पास. आणि त्याने बरेच दिवस आम्हाला सांगितलंच नाही. पण ज्यावेळेस मला EMI चालू झाला ना, तर त्यावेळेस मला कळालं का माझं लोन पास झालं आहे म्हणून सनी.
हं. हं.
आणि त्यांनी माझ्यापर्यंत येऊ नये म्हणून ते पहिला हप्ता पण भरला त्याचा.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला लोन पाहिजे म्हणून एका व्यक्तीला तुम्हाला कॉल आला होता का तुम्ही जाऊन भेटलो होतो त्यांना?
नाही नाही, ते स्वतः आलता आपल्या तिकडं दुकान शॉपवर.
बरं, काय नाव त्यांचं?
त्याचं ढवळे, रणजित ढवळे.
रणजित ढवळे. तुम्ही काय काम करता ताई?
मी मेथी डबे करते भाऊ घरून, 7-8 डबे आहेत माझ्याकडं, मी तेवढेच डबे करते. आणि मिस्टरांचं असं झाल्यामुळं मी चौकडूनच परेशान येते सध्या.
मिस्टरांचं काय झालंय?
मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला आहे माझ्या, असं 3.5-4 महिने होत आले.
नेटवर्कमध्ये बोला ताई, नेटवर्कमध्ये बोला, आवाज येत नाही तुमचा.
मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला आहे, 3.5-4 महिने झाले. त्यांचा पाय फ्रॅक्चर आहे गुडघ्याच्या खाली.
बर बर बर.
त्यांचं आता ऑपरेशन झालं आहे.
आणि तुम्हाला लोन देतो म्हणून तुमच्या नावानं लोन काढून घेतलंय किती?
हां, 1 लाख रुपये.
किती ताई? किती दिवस झाले याला?
त्याला झाले असतील 7-8 महिने झाले असतील.
बर, तो समोरचा व्यक्ती कुठला आहे?
तो याचा बारामतीकडचा आहे तो.
बर, तुम्हाला म्हणजे तुमच्या नावानं लोन काढलंय म्हणून तुम्हाला कधी कळालं?
मला 5-6 महिने झाले. 5-6 महिन्यापूर्वीच मला कळालं का त्यांनी लोन काढले. का तर मला बँकेवाल्यांचे फोन यायला लागले. मग मी म्हणलं एवढे कॉल मला कशाचे यायला लागलेत बुवा, तर म्हणून मग मी उचललं. तर ते म्हणले तुम्ही एज्युकेशन लोन उचललं, तुम्ही त्याची अमाऊंट पे नाही केली. मग मी म्हणलं मी सर माझ्या अकाउंटला पैसे आलेच नाही. मग मी त्याला एकदा दोनदा विचारलं पण तसं, तर तो मला काय म्हणलं तुम्ही ते फोनच उचलू नका म्हणला, तुमचं अजून काही लोन पास झालेलं नाही, ते फक्त चौकशीसाठी फोन करतात.
हम्म.
तो मला असं बोलला. मग मी एकदा दोनदा नाही उचलले. पण मग ती नंतर ती एक मॅडम म्हणून आहे, गीता मॅडम, त्याच्यासोबत असते ती, तर तिला पण त्यांनी तसंच फसवलं. तर मग ती म्हणली तुमचं लोन पास झालं तर म्हणली, तर 1 लाखाचा पैसे तिने घेतले. म्हणजे त्यांनी बऱ्याच जणांसोबत तसा फ्रॉड केला आहे. आणि माझी आता त्याच्या मागं मी एवढी का लागले का बा, माझी कंडिशन सध्या लई क्रिटिकल आहे.
त्या भाडखाऊचा नंबर सांगा मला.
त्याचं एक मिनिट हा.
तुमचं हप्ता पण फेडत नाही आता आणि तुम्हालाच आता काय बोलतो तुम्ही पोलीस कंप्लेंट पोलीस काय म्हणताय,
आणि मला बँकेतच. बँकेचे फोन पण मलाच येत आहेत.
पोलीस कंप्लेंट वगैरे केला का तुम्ही?
मी गेलते पोलीस स्टेशनला, पण पोलीसवाले म्हणतात ते कंप्लेंट करून काही होत नाही, तुम्ही त्याला फोन करा. एकदा दोनदा आता गावातला पण एक अध्यक्ष आहे, तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, तर त्याने पण त्याला कॉल लावला होता काल, तर त्याने त्याचा पण कॉल नाही उचलला.
ठीक आहे, सांगा नंबर मला त्याचा.
एक मिनिट सांगा ना.
एक मिनिट. 70
7038
38
38 34 56.
3456. नाव काय म्हणलं यांचं?
रणजित ढवळे.
रणजित ढवळे. आणि समोरचं व्यक्तीचं नाव?
माझं सीमा टाक.
हॅलो, रणजित ढवळे बोलतोय का?
हां,
बरं ठीक आहे. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला.
माझ्याकडे कंप्लीट आहे. ताई नाव सांगा तुमची.
सीमा आनंद टाक.
बरं, ह्यांना ओळखता का तुम्ही?
कोणाला?
सीमा.
कोण?
हो ताई, नाव सांगा पूर्ण त्यांना.
सीमा आनंद टाक.
ऐकलो का नाव?
काय नाव म्हणले?
सीमा आनंद टाक, केसमधून बोलते ढवळे भाऊ.
हां,
त्यांचं नावावरून तुम्ही लोन उचललंय म्हणतात, तुम्ही कुठल्या फायनान्स मध्ये काम करताय?
मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो.
नाही नाही बोल आता ते. ए बहीण गाबण्या, हा तुझा बाप बोलतोय मी.
तो असंच करतोय भाऊ, ते फोन म्हणतो मी परत करतो, फोनच करीत नाही.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली नाही का याच्यावरती?
गेले होते मी बघा, मिस्टरांना घेऊन गेले होते मी परवा पोलीस स्टेशनमध्ये, पण ते म्हणले त्याला फोन लावला पोलीस स्टेशन म्हणून तर तिथून बी फोन उचलीत नाही. तो फरार होता त्या 2-3 महिने.
कशाबद्दल?
ते म्हणजे असंच ना, त्यांनी लोकांचं फ्रॉड केलं त्याच्याबद्दल.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात,
पोलीस कंप्लेंट करून टाकायचं ना मग. हा,
पोय आता ते बँकेवाले पण म्हणले, मी बँकेवाल्याला म्हणलं तर मला तेवढं स्टेटमेंट पाठवा, म्हणलं तुमच्या याने तरी तो मला निदान पैसे देईन म्हणून सनी.
कुठल्या तुम्ही प्रॉपर?
मी माझं माहेर संभाजीनगर आहे आणि गाव बीड आहे आमचं.
आणि हा भाडका कुठला आहे?
तो बारामतीकडचा आहे.
तुम्हाला कळत नाही का होतं? हा, अशा लोकांना तुम्ही डॉक्युमेंट द्यायचं पहिले अगोदर तुम्हाला कळायला पाहिजे ना.
अहो मग माहीत नव्हतं ना भाऊ, मग सध्या आमची कंडिशन लय बेकार आहे इतकं आता तुम्हाला काय सांगू, घरात खायचं म्हणलं तरी आमची पंचायती मिस्टर जागेवर पडेल असल्यामुळं आम्हाला मुलं
माझा तुमच्या नावानं उचललंय, ते सिबिल वगैरे तुमचं खराब झालं, आता ते पैसे कोण
सिबिल
आपण ज्या
भरणार?
पण खराब झालं आहे माझं, कुठंच लोन नाही होते, काहीच होत नाही.
व्यक्तीस कॉल करीत आहात,
मी इतकी परेशान आहे ना का माझं कुठंच लोन व्हायला हेच नाही राहिलेलं, कारण की तिथं धडाधड दाखवत आहे का तुम्ही एज्युकेशन लोन उचललेलं आहे म्हणून.
आपण डायल केलेला नंबर
मग तुम्हाला कळायला पाहिजे ना अशा लोकांना तुम्ही. हा पहिले
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
होय हो,
मी मिस्टरांसोबत बोला माझं का
काय मिस्टरांसोबत बोला म्हणताय, पहिला विचार करायचा ताई, असं नसते. हा, मिस्टरांचं तुम्ही असं झालं म्हणताय तर
नाही. अहो भाऊ माहीत नव्हतं ना आपल्याला, तो अशी इतकी फसवणूक करीन म्हणून सनी आपली.
हं.
नुसतं फसवणूक करीन म्हणून माहीत नव्हतं ना आपल्याला.
हं.
बोला ते हे काय
हां, नमस्कार शेठ.
नमस्कार.
अहो, त्यांनी काय केलं, एज्युकेशन लोन करायचं म्हणून हे केलं.
नाव काय होतं तुमचं?
आनंद बाबूराव टाक.
बरं बरं. हे भाडखाऊ दिसतोय. असल्या फ्रॉड लवकर लय लोक असतात. लवकरात लवकर जाऊन तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करा.
बरं, ठीक आहे.
कंप्लीट करायला गेलं तर कंप्लीट नाही घेतली तुमची का?
नाही ना घेतली, गेलो होतो.
का बरं नाही घेतली?
अहो, ते काहीतरी कारण सांगतात, आपलं दाखवतात काहीतरी.
नाही नाही, मला फोन करा. पोलीस कंप्लीट का बरं घेत नाही बघ तुम्ही. असं कसं काय होऊ शकतं?
ठीक आहे.
पोलीस कंप्लीट का बरं होऊ शकत नाही?
नाही, त्यांनी मागे एकदा गेलो होतो तर फोन लावला त्यांनी मला.
आता हा भाडखाऊ फोन उचलत नाही बघा तुम्ही. तुमच्यावरती तुमचं सिबिल खराब होतंय. अशा गोष्टीपासून सतर्क राहायचं. असे हरामखोर लोक भरपूर असतात, गोरगरिबांना नुसतं लुबाडायचं काम करत असतात.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही.
हा, आता फोन उचलत नाही बघा भाडखाऊ. काय
नाही ना, फोनच नाही उचलत तो.
बघा इकडे बघा.
ठीक आहे, ठीक आहे, मी करतो फोन उद्या मारतो.
लवकरात लवकर जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करा. त्या भाडखाऊला काय कसं कसं घोडे लावायचं लावा तिथं बिंदास.
ठीक.
मी पोलीस स्टेशनमध्ये बोलतो वाटल्यास, तुम्ही जावा तिथे. मला जर फोन करा वाटल्यास तर पोलीस स्टेशनमधून नंतर कंप्लीट नाही घेतल्याच्या.
चालेल, ठीक आहे.
हां, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
अशा भाडखाऊंपासून जरा सतर्क आणि सावध जरा विचार करत राहा.
ओके.
असे आपले स्वतःचे पर्सनल डॉक्युमेंट द्यायचं नसते कधीच.
ठीक आहे, ठीक.
ओके दादा, चालेल, ठीक.
भाऊ ऐका ना, त्याला तुम्ही परत एकदा त्याला ना प्लीज करून त्याला फोन लावून बघा आणि त्याला सांगा प्रेमाने का बा त्यांचे पैसे देऊन टाक.
हा ताई बोला. हो ताई.
हां, त्याला तेवढं प्लीज करून फोन लावा
ताई तुम्हाला कळते का मी बोललेलं?
हां.
हे बघा, तुमच्यासाठी आणखी एकदा कॉल लावतो बघा. त्याला कळा त्याचा बाप बोलतोय म्हणून बरोबर फोन उचलत नाही आता. हां, अशा भाडखाऊपासून ना जरा सावधान सतर्क राहायचं. असे आपले पर्सनल डॉक्युमेंट कधी द्यायचंच नसते.
आपल्याला माहीत नव्हतं ना एवढं. आता सध्या आपलं पण अडचणीत होतो ना आपण, त्याच्यामुळं तर गोंधळ झाला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, मी समजून घेऊ शकतो. तुम्ही आता काय करा, लवकरात लवकर उद्या जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा आणि कंप्लेंट नाही घेतल्यानंतर मला फोन करा, मी तिथे बोलतो पोलिसांना.
हां. बरं, ठीक आहे, चालतं.
असे बघा आता तुमचं सिबिल खराब झाला, अशा लोकांपासून सावधान राहायचं लोकांपासून.
सिबिल म्हणजे माझं 750 याच्यात सिबिल होतं, डायरेक्ट 550वर आले त्याच्यामुळं.
तेच तेच म्हणतोय. तुम्ही काय करता, उद्या जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. ठीक आहे. काही मदत लागली तर फोन करा, मदत करतो.
ओके चालतं. ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
हां, सांगायचं तिथे व्यवस्थित की बाबा आमच्या मामाला लोन करून देतो म्हणून आमच्या नावावर लोन उचलून घेतलंय.
Thank you. मी त्याला एवढे इतके दिवसात फोन पण नव्हते लावले भाऊ, पण माझी परिस्थिती अशी वाईट झाली ना.
ठीक आहे, ठीक आहे, मी समजून घेतलं तुमची भावना. मी काय बोलतो ते तुम्ही पहिले शांतपणे ऐकून घ्या.
हां.
पोलीस स्टेशनमध्ये जायचं सर की बघा आमच्या डॉक्युमेंट घेऊन आम्हाला फसवणूक केलंय, आम्हाला माहित नाही तसं लोन उचलून घेतलंय म्हणायचं.
ठीक आहे, चालतं.